सभासदांना केंद्रबिंदू मानून विविध कल्याणकारी योजना राबवल्या. गणपतराव पाटील. कागवाड येथे सत्ताधारी गटाची जाहीर सभा. येत्या चोवीस जुलै रोजी शिरोळच्या श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर कागवाड येथील श्री अंबाबाई विठ्ठल मंदिराच्या सभागृहात निवडणूक प्रचारार्थ सत्ताधारी गटाची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील सभासदांना उद्देशून बोलताना म्हणाले, ऊस उत्पादकांची सर्वदृष्ट्या आर्थिक उन्नती साधावी याकरिता ऊस शेतीविषयक अचूक मार्गदर्शन करीत एकरी शंभर टन ऊस उत्पादन घेण्यासाठी ऊस चर्चासत्रासारखे कार्यक्रम राबवले. कारखान्याअंतर्गत मदतीचा हात देत क्षारपड जमिनी पिकाऊ बनवण्यावर भर देत असल्याने शेतकरी वर्गाला शेतीविषयक ऊर्जा स्तोत्र लाभले. अशा अनेक इतर योजना यशस्वीरित्या राबवल्याने सभासद वर्गाचे आशीर्वादाचे पाठबळ आमच्या सत्ताधारी गटाच्या पाठीशी ठाम असल्याचे यावेळी त्यांनी सांगितलं. या सभेला कागवाड परिसरातील सभासद वर्गाची मोठी गर्दी झाली होती. या सभेत सभासदांनी कागवाडचे युवा नेते ज्योतिकुमार पाटील यांना पाठिंबा दर्शवत विद्यमान चेअरमन गणपतराव पाटील यांना आपल्याच गटाचा विजय निश्चित असल्याची घोषणा दिली. या सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुभाष कठारे हे होते. यावेळी युवा नेते ज्योतिकुमार पाटील, अमर यादव, इंद्रजित पाटील, महिपतराव निंबाळकर, अरुण देसाई, प्राध्यापक बी जे पाटील, अजित चौगले, काकासाहेब पाटील, सौरभ पाटील, रमेश चौगले, प्रकाश पाटील, अरुण जोशी, चिदानंद आवटी, बाळासाहेब कल्लोळी, शशिकांत जोशीसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सचिन माने, कागवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.